गोंडगाव येथे मोकाट डुकरांच्या प्रश्न पुन्हा ऐरणीवर. दोन्ही पायांनी अपंग असलेल्या शेतकऱ्याचे शेत उद्ध्वस्त केले. गोंडगाव, तालुका भडगाव येथील दोन्ही पायांनी अपंग असलेले शेतकरी संजय पांडुरंग सोननी यांच्या गोंडगाव शिवारातील गट नंबर 415 20 गुंठे कांद्याचे शेताचे मोकाट डुकरांनी नष्ट केल्याने शेतकऱ्याने नुकसान भरपाईची मागणी केली असून येत्या 8 दिवसात डुकरांचा बंदोबस्त न झाल्यास आत्मदहनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. वराह डुक्करपालन करणाऱ्यांनी येत्या 8 दिवसात बंदोबस्त करण्याचे आश्वासन ग्रामपंचायत कार्यालय गोंडगाव येथे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांच्या उपस्थितीत दिले आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
मना असं म्हणणं आहे की गावमा एक डुक्कर रावाले नको. मने वाले आज मने नुकसान व्हायचे, मने नुकसान व्हायचे. मी 25 वरी झाली का पंचायत मने निर्णय दी राहिनो. गावना एक बी कोणी मने निर्णय लेत नाही. आणि मी 80% अपंग असल्यावर शेती कर राहिनो आणि शेती करी मला तिना मोबदला भेटत नाही.
काय नुकसान झालंय?
मला माझ्या कांद्याची नुकसान झाली. हे माझे 20 गुंठे कांद्यामध्ये त्यांनी किती कांदे खाल्ले, काय खाल्ले ते त्यांनी बघावं आणि मला न्याय मिळावा.
बरं.
पण पाहिला का ना मला डुकरं पळता येत नाही असं.
या काय?
हा, असं द्या, असं पळता येत नाही भाऊ मला.
असा माणूस आहे.
अपंग असताना तुम्ही शेती करताय बुवा, तरी तुम्हाला त्रास आहे असा?
तर मला असा त्रास आहे.
बरं.
आणि गावातल्या वडरांपासून मला असा त्रास आहे.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. ही जी तक्रार आलेली आहे तुमची आज ग्रामपंचायतमध्ये, याविषयी काय म्हणणं आहे तुमचं?
काही नाही, 8 दिवस करू बा.
हा?
8-10 दिवसात.
काय करणार आहे 8-10 दिवसात?
काहीतरी करू बा आमचा.
हा, हे कोणासमोर सांगताय तुम्ही?
समजा
सरपंच, ग्रामसेवक यांच्या समक्ष.
हा, सांगतोय.
याच्यानंतर तुम्ही कायदेशीर कारवाईस तुम्ही पात्र राहिला.
बिनधास्त.
ठीक.